तर 23 नोव्हेंबर 2025ला झालेल्या TET परीक्षेमध्ये जे सायन्सवर आधारित 30 प्रश्न होते, त्यापैकी दोन असे प्रश्न आहेत की ज्याच्यावर आत्ता सध्या उत्तरसूची ज्यावेळेस परीक्षा परिषदेमार्फत देण्यात आली होती त्यावर थोडंसं शंका उपस्थित होत आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया की या परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते ते दोन प्रश्न जे आहेत ते आपल्या स्क्रीनवर आपण इथे दिसत आहेत. जो मला सेट ए मिळाला होता या ठिकाणी आपण पाहू शकता की त्या सेट एमध्ये 129 नंबरचा प्रश्न आहे आणि एक प्रश्न जो आहे तो आहे 135व्या नंबरचा. तर सर्वप्रथम आपण इथे पहिले चर्चा करूया की यामध्ये परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न चुकीचा होता का? तर याचं उत्तर आहे नाही, प्रश्न हा चुकीचा नव्हता. तर मग या ठिकाणी परीक्षा परिषदेमार्फत काय झालेलं आहे की चूक कुठं दिसत आहे? तर चूक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की जे उत्तर सूची परीक्षा परिषदेमार्फत देण्यात आली होती तर त्यामध्ये जे पर्याय दिलेले आहे ते पर्याय ॲक्च्युअलमध्ये काय झालेले आहे, चुकीचे आहे. अपेक्षित उत्तर म्हणजे जे आपल्याला योग्य किंवा बरोबर उत्तर वाटते आहे ते पर्याय क्रमांक 2 असायला पाहिजे होतं आणि परीक्षा परिषदेने काय सांगितलेलं आहे, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे असं सांगितलं आहे. तर बघूया पहिले ते दोन प्रश्न. तर यामध्ये काय विचारलं आहे त्यांनी, MZA. तर या ठिकाणी ए म्हणजे काय आणि झेड म्हणजे काय? तर या ठिकाणी एचा अर्थ आपण काय असू शकतो, ए म्हणजे काय राहणार आहे मास नंबर आणि झेड म्हणजे काय राहणार आहे ॲटॉमिक नंबर. तर इथं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर असायला पाहिजे. पण जी उत्तरसूची आत्ता जाहीर करण्यात आली आहे परीक्षा परिषदेमार्फत तर त्यामध्ये हा पर्याय दिलेला आहे पर्याय क्रमांक 1, तो अतिशय चुकीचा आहे. म्हणून या ठिकाणी आपण पुरावा म्हणून आपण कोणत्या पुस्तकाचा संदर्भ देऊ शकतो, तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, हा 10व्या वर्गाचं पुस्तक आहे की ज्यामध्ये क्लिअरली इथं सांगितलं आहे की ॲटॉमिक नंबर हा जो राहतो हा नेहमी झेडनं डिनोट केला जातो. एक आठव्या वर्गाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये याबद्दलचं क्लिअर कट असं एक्सप्लेनेशन जसं या ठिकाणी दिलं आहे त्याच पद्धतीने एक्सप्लेनेशन दिलं आहे. माझ्याकडं सध्या ते पुस्तक अवेलेबल नव्हतं म्हणून मी तो त्याचा फोटो घेण्यात आलेला नाही आहे, पण 10व्या वर्गाचं पुस्तक माझ्याकडे अवेलेबल होतं तर त्यामध्ये पण हेच सांगितलं आहे की ॲटॉमिक नंबर हा नेहमी कशाने डिनोट केला जातो, झेडनं. मग जर ॲटॉमिक नंबर जर झेडनं डिनोट केला असेल तर इथं झेड म्हणजे ॲटॉमिक नंबर आणि ए म्हणजे मास नंबर, तर म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हा बरोबर ठरतो आणि उत्तर सूचीमध्ये परीक्षा परिषदेमार्फत पर्याय क्रमांक 1 दिला आहे. तर असो, अंतिम उत्तर सूची ज्यावेळेस परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात येणार आहे त्यावेळेस निश्चितच आपल्याला यामध्ये सुधारणा झालेली दिसेल. तर बघूया अंतिम उत्तरसूचीमध्ये काय सुधारणा आपली परीक्षा परिषदेमार्फत केली जाते. तर दुसरा एक प्रश्न होता, stainless steel it is an alloy of. या ठिकाणी जो स्टेनलेस स्टील जो अलॉय आहे तो कशापासून बनलेला आहे? तर याचा सगळ्यात पहिले आपण पुरावा म्हणून हे बघूया. ठीक आहे, हे दहाव्या वर्गाचं जे पुस्तक आहे त्या दहाव्या वर्गाच्या पुस्तकामध्ये याबद्दल क्लिअरली याचा पर्याय दिलेला आहे. तर या ठिकाणी बघा, stainless steel does not get stain with the air and water and also does not rust. तर it is an alloy of 74% iron, 18% chromium आणि त्यामध्ये बघा या ठिकाणी कार्बन प्रेझेंट असतो. ठीक आहे, तर कार्बन हा प्रेझेंट आहे. तर परीक्षा परिषदेमार्फत जो प्रश्न 135व्या नंबरचा होता, सेट ए मधला जो प्रश्न होता, तर त्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये पर्याय क्रमांक इथंसुद्धा 2 हा बरोबर असायला पाहिजे. पण परीक्षा परिषदेमार्फत जे उत्तरसूची जाहीर करण्यात आली आहे त्यामध्ये त्यांनी पर्याय क्रमांक 4 बरोबर म्हटलं आहे. पण ॲक्च्युअलमध्ये कार्बन स्टीलमध्ये म्हणजे स्टेनलेस स्टील आहे त्यामध्ये कार्बन हा निश्चितपणे प्रेझेंट असतो. तर मग यासाठी पुरावा म्हणून आपण काय दाखवू शकतो किंवा संदर्भ म्हणून आपण काय देऊ शकतो? तर दहाव्या वर्गाचं पुस्तक आहे, मेटॅलर्जी नावाचा हा धडा आहे, त्यामध्ये एकदम शेवटच्या पानावर, या धड्याच्या शेवटच्या पानावर अलॉय म्हणून दिलेला आहे. तर त्यामध्ये स्टेनलेस स्टीलबद्दल सांगितलं आहे. तर इथं चेक करू शकता की स्टेनलेस स्टीलमध्ये कार्बन प्रेझेंट असतो. तर या ठिकाणी मग योग्य उत्तर कोणतं असायला पाहिजे? पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 4 जे उत्तर सूचीमध्ये दिलं आहे ते चुकीचं आहे. तर असं वाटते की एकंदरीत असं वाटते की जी अंतिम उत्तरसूची प्रकाशित होईल तर निश्चितच या ठिकाणी या प्रश्नांचे जे पर्याय आहेत ते परीक्षा परिषदेमार्फत करेक्ट करण्यात येतील. पर्याय क्रमांक 2 इथं दाखवण्यात येईल आणि इथं पण सुद्धा पर्याय क्रमांक 2 हाच बरोबर आहे. तर अंतिम उत्तरसूचीमध्ये आपल्याला निश्चितच पाहावयास मिळेल. बघूया अंतिम उत्तरसूची ज्यावेळेस परीक्षा परिषदेमार्फत जाहीर करण्यात येईल त्यावेळेस नेमकं या प्रश्नांबद्दल काय स्पष्टीकरण किंवा काय पर्याय जाहीर करण्यात येतो बघूया. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.